अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील माना हे गाव गोवंश तस्करी आणि गोमांस विक्रीसाठी काळ्या बाजारातील प्रमुख अड्डा बनले असून आज पुन्हा एकदा या ठिकाणी क्रूरपणे गोवंश जनावरांना कतलीसाठी बांधून ठेवल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. पोलिसांनी वेळेवर कारवाई करत चाळीस गोवंश जनावरांची सुटका केली असली तरी आरोपी घटनास्थळावरून फरार होण्यास यशस्वी ठरला. या प्रकारामुळे स्थानिक पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. वारंवार होणाऱ्या तस्करीच्या घटना असूनही पोलिसांकडून कायम केवळ तात्पुरती कारवाई केली जाते, असा आरोप संतप्त नागरिकांकडून करण्यात येत आहे. माना गावातच खुलेआम सुरू असलेल्या या तस्करीमुळे तालुक्यातील जनतेमध्ये तीव्र संताप निर्माण झाला असून नागरिकांमध्ये पोलीस यंत्रणेबद्दल प्रचंड नाराजी व्यक्त केली जात आहे. पोलीस अधीक्षकांनी या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी आणि स्थानिक पोलीस प्रशासनावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी आता सर्व स्तरातून होत आहे. गोरक्षण संघटना, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक जनतेने या प्रकरणात त्वरित व निर्णायक कारवाईची मागणी केली असून यापुढे अशी घटना घडल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.